चालवत आपली स्वतःची व इतरांची काळजी घेत आपापल्या गावी जायचं.
मराठा सेवकांची Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीला पुण्याहून देखील मराठा सेवक जे आहेत ते आले होते. ताई, काय आज चर्चा झाली आहे, पुण्यावरून आलाय,
बाकीच्या सर्व बांधवांना सूचना आहे,
पाटलांनी आज निर्णायक बैठक अंतरवलीला बोलवली होती आणि त्याच्या माध्यमातून सर्व बांधवांना संबोधित केले आहे की आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने बांधणी करायची आहे, संघटनात्मक बांधणी करायची आहे.
अगदी हळूवार स्वतःची वाहनांची व स्वतःची काळजी घेत सर्वांनी गावाकडे जायचंय.
गाव गावात म्हणजे जसं इमारत प्रतिनिधी असतो त्याप्रमाणे प्रत्येक गावागावात आणि तालुका मराठा सेवक नेमण्यासंदर्भात आज ही बैठक झाली.
काय जी माहिती दिली आहे आता त्या पद्धतीने कशा पद्धतीमध्ये तुम्ही काम करणार आहे मराठा सेवक?
इथं मंगल कार्यालयाचं सुपरवायझर कोणी असेल तर त्यांनी इकडे यायचं, माईककडे यायचं.
मराठा सेवक म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये आमचं काम तर तसं चालूच आहे, पण आज जे दादांनी मार्गदर्शन केलं आहे, मार्गदर्शनाखाली अजून अ, कसं चांगल्या पद्धतीने काम करणं म्हणजे काम करता येईल त्या पद्धतीने आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत.
एवढे एक दोन चटाया लागते फक्त, एक दोन चटाई एवढ्या खालच्या.
आतापर्यंत ॲडमिशन असतील किंवा हॉस्पिटलचे हे असतील, प्रॉब्लेम असतील, असे आम्ही सर्व मराठा सेवक म्हणून आतापर्यंत सॉल्व पुणे जिल्ह्यामध्ये सॉल्व करत आलो आहे आणि इथून पुढं पण आम्ही ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर याच्यामध्ये असं देखील Manoj Jarange Patil म्हणले की राजकीय गंध असलेला कार्यकर्ता आम्हाला नकोय, स्वयंसेवक असायला पाहिजे, म्हणजे तो कोणत्याही पक्षाशी निगडीत नसाय आणि खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये कोणता ना कोणता कार्यकर्ता हे पक्षाशी कनेक्ट झालेला आहे, त्यावर काय वाटतं?
अ, तसं आता दादांनी आदेश दिला आहे की पक्षाचे लोक आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत, मग तसं दादांनी आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही करणारच आहोत की ते तर तसं म्हणजे पक्ष बाजूला ठेवून तर जातीसाठी आम्ही आणि समाजासाठी आम्ही काम करणार आहेत.
ज्या काही थोड्याफार खुर्च्या या परिसरात राहिल्या असतील त्या सर्व त्या साईडला नेऊन ठेवायच्या खुर्च्यांच्या जागेवर.
ते पक्षाशी म्हणजे पक्ष बाजूला ठेवून आम्ही दादांनी जसा आदेश दिला आहे त्या आदेशाचे पालन आम्ही करणार आहोत.
काय परत परत बोलण्याची इच्छा होती.
परत बोलण्याची नाही, तुम्ही जो आत्ता प्रश्न विचारला राजकीय लोकांना मराठा सेवक किंवा काय असं म्हणता येणार नाही, तर मीही स्वतः एका पक्षाचं राजकीय पक्षाचं काम करते, परंतु पक्ष बाजूला ठेवून आम्ही प्रत्येक वेळेस समाजासाठी लढलेलो आहोत. तर आत्ताची जी बैठक होती ही मराठा सेवक नेमण्याची होती. ॲज अ मराठा समाजाचं काम करण्यासाठी दादांचा विरोध नाही आहे, परंतु आज आपण जे गावागावामध्ये प्रतिनिधी नेमणार आहोत किंवा मराठा सेवक आपण त्यांना म्हणणार आहोत, तर तो कुठल्या राजकीय पक्षाचा नसावा, जेणेकरून समाजामध्ये संभ्रम निर्माण व्हावा, जेणेकरून त्यांनी त्याच्या राजकीय पक्षाचा अजेंडा किंवा तो तिथं वापरता येऊ नये, ह्याच्यासाठी निरपेक्ष निस्वार्थी माणूस तिथं मराठा सेवक म्हणून कार्यरत असावा, अशी त्याची त्यांची इच्छा आहे.
हे संघटन जर तयार राहिलं तर काय फायदा होऊ शकतो?
सं संघटनांनी जे गावोगावांमधले ज्या ज्या भागांमध्ये मराठा सेवकांची मदत पोचत नाही त्या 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 भागांमध्ये मराठा सेवकांची मदत पोचण्यात मदत होईल. आणि अजून संघटना वाढत गेली तर अजून ठिकाणांमध्ये मदत होईल.
तुम्ही देखील पुण्यावरून आलेला आहे.
बरोबर, पुण्यावरतून आलो आहे. आज आम्ही या महत्त्वपूर्ण बैठकीला उपस्थित झालो. ह्याच्यामध्ये आज आम्हाला असं झालं की आज जे गावखेड्यामध्ये आपण जे म्हणतो की गावखेड्यामध्ये
एक प्रश्न उपस्थित, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा सेवक या बैठकीला उपस्थित राहतील ही अपेक्षा होती?
नव्हती, अपेक्षा नव्हती. कारण का आज आम्ही असं समजलो होतो की थोडेसेच लोक येतील, त्या कारणानुसार थोड्याच्या ठिकाणावरून म- हे केलं होतं. पण आज एवढ्या प्रमाणात मराठा सेवक आला, कारण का ह्याच्या मागचं कारण असं आहे की एका गावला एक मराठा सेवक म्हणजे त्या गावामधून तो मराठा सेवक एका सरपंचाच्या बरोबर काम करणार आहे. तो सरपंच असल्यासारखाच तो स्वतः पण तो दादांनी सांगितल्याप्रमाणे तो कुठलाही मालक नाही आहे, समाजाचा मालक नाही, तो समाजसेवक आहे. मराठा समाजाचा सेवा म्हणून त्याने काम करावं.
धन्यवाद. ही ब- बैठक पार पडल्याच्या नंतर येत असलेल्या प्रतिक्रिया आणि हे पुण्याहून जे आहेत ते मराठा सेवक या ठिकाणी या बैठकीला उपस्थित राहिले होते आणि या दरम्यान त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूरज जोडिया, जालना.